जय भवानी, जय शिवाजी. सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा संतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. भवानी, जय शिवाजी. सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. संतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
आज हिंगोली जिल्ह्यातील 6 गावच्या सरपंचांनी आणि संपूर्ण सदस्य हे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मग त्याच्यामध्ये जामगव्हाण असेल, त्याच्यामध्ये वसई असेल, येडूत असेल, पिपळदरी असेल, राजदरी, आमदरी या ठिकाणच्या सर्व संपूर्ण सदस्य आणि सरपंचाचा जाहीरपणे प्रवेश झालेला आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने शिवसेनेमध्ये उबाठा गटाचे जे काही कार्यकर्ते राहिले होते ते संपूर्ण शिवसेनेमध्ये आलेले आहे. तयारी तर आमची पूर्वीपासूनच चालू असते, shivsena आहे, त्याच्यामुळे आम्हाला तयारी करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी तिन्ही आमदार आणि एक खासदार हे shivsena भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहे. यामध्ये सन्माननीय maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी बसतील आणि shivsena भारतीय जनता पार्टीच्या जागा वाटप करतील. त्यांचा आदेश आमच्याकडे आल्याच्यानंतर हा आदेश शिवसैनिक सराखोपे असतो. आदेश देणं आणि त्या आदेशाचं पालन करणं हे एक शिवसैनिकाचा धर्म आहे.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.